नमस्कार सेविकाताईंनो, आपल्या आवडते चॅनल पोषण शिक्षण माध्यम या चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचा जो प्रोत्साहन भत्ता आहे त्याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तर हा जी आर आपण बघू शकतो. हा जी आर चोवीस जून दोन हजार पंचवीस या रोजी प्राप्त झालेला आहे. तर ह्या जी आरप्रमाणे जे शासनाने निकष आखून दिले आहे त्याप्रमाणे आपल्याला प्रोत्साहन भत्ता हा मिळणार आहे. तर त्यानुसार हे बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंमलबजावणी करण्यासाठी राज्यातील पाचशे त्रेपन्न प्रकल्पांतर्गत अंगणवाडी सेविका यांच्याची बघा अकरा हजार सहाशे एकोणसत्तर, अंगणवाडी मदतनीस यां यांची अकरा हजार सहाशे एकोणसत्तर अशी एकूण दोन लाख एकवीस हजार तीनशे अडतीस अडतीस मानध मानधनाच्या तत्वावर पदे मंजुरी आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेत प्रभावपणे अं अंमलबजावणी होऊन बालकांचे कुपोषणाचे प्रमाण कमी करणारे पूर्वप्राथमिक शिक्षणाचा दर्जा सुधारणे बाबी गुणवत्ता मूल मूल्यमापन करून पात्र ठरलेल्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना प्रोत्साहन भत्ता हा लागू करण्यात आलेला आहे. तर संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णय मान्यता देण्यात आली आहे. सदर प्रोत्साहन भत्ता माहे ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात आलेले आहे. तर आपल्याला ज्या वेळेस प्रोत्साहन भत्ता हा प्राप्त होणार आहे तर आपल्याला माहीत असणे आवश्यक आहे की आपला प्रोत्साहन भत्ता हा ऑक्टोबर दोन हजारपासून आपल्याला मिळणार आहे. तर निकषानुसार गुण क्रमांक करणे शक्य होत नव्हते. तर प्रोत्साहन भत्त्याच्या निकष आवश्यक सुधारणा कर करण्याबाबत तसेच घोषणा धोरणात्मक अंमलबजावणीमध्ये सुधारणा करणे आवश्यक अस असल्यास संदर्भात निर्णय घेतल्यानुसार क्रमांक एक येथील दिनांक चार दहा दोन हजार चोवीस शासन निर्णय माननीय मन मंत्री महिला व बालविकास यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगे प्रोत्साहन भत्ता निकष बदल करण्याबाबत सदर समिती दिनांक अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी बैठक विचारान्वये करण्यात आले आहे. तर त्या अनुषंगाने एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय नवी दिल्ली संदर्भ क्रमांक दोन येथील पत्राद्वारे सादर करण्याचे प्रस्तावित सेविका व मदतनीस यांचा प्रोत्साहन भत्ता निकष बदल करण्यात करण्याच्या शासन विचार घेतला आहे. तर शासनाच्या निर्णयानुसार आपलं जे एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या प्रोत्साहन भत्त्याचा संदर्भ क्रमांक एक दिनांक दोन दहा चोवीस रोजी शासन विहित करण्यात आलेल्या अधिक्रम करण्यात येईल येत आहे. त्या अनुषंगाने अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या प्रोत्साहन भत्ता देय क करिता अंगणवाडी केंद्रातील खालील निकष हे विहित करण्यात शासन मान्यता देत आहे. तर जो प्रोत्साहन भत्ता आहे तर तो आपल्याला कशा प्रकारे मिळणार ते आपल्याला शासन निर्णयानुसार बदल करण्यात आले. तर पहिला जे कामाचे निकष आहे तर सी बी एचे कार्यक्रम आहे दर दर महिन्याला दो दोन नोंदणी करायची आहे. त्यानंतर जो टी एच आर देत आहे तर तो पंचवीस दिवसाचा कमीत कमी आपले लाभार्थी आहे तर ते नव्वद टक्के ही नोंदणी झाली पाहिजे. त्यानंतर तीन ते सहा वर्ष वयोगटातील जे बालकं आहे त्यांना शालेय शिक्षण म्हणजेच आपण ई सी सी जे कार्यक्रम नोंदणी करतो आहे तर ते ऐंशी टक्के तरी बालकांची नोंदणी ही सोळा दिवस उपस्थित लाव लावली गेली पाहिजे. त्यानंतर गरम ताजा आहार म्हणजे जो एस सी एम आपण देत आहे तर तो एकूण बालकांच्या ऐंशी टक्के बालकांना दर महिन्याला कमीत कमी एकवीस दिवस आहार हा वाटप झाला पाहिजे. त्यानंतर एच एन डी कार्यक्रमाची नोंद ही घेणे आवश्यक आहे. त्यानंतर श्याम बालकं, मॅम बालकं जे अतितीव्र आहे, मध्यम कुपोषित आहे, तर त्यांचं बालकांचे प्रमाण हे मागील महिन्याच्या तुलनेत कमी झाले पाहिजे. नंतर बघा एस यू डब्ल्यू आणि एम यू डब्ल्यूचे जे लाभार्थी आहे त्यांचे देखील बीट स्तरावर प्रमाण हे कमी झाले पाहिजे. त्यानंतर एस सी एम गरम ताजा आहार आहे आणि जो टी एच आर आहे तर तो दर महिन्याच्या अहवालात त्याची नोंद झाली पाहिजे. त्यानंतर स्थूल लठ्ठ बालकाचे प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी झाले पाहिजे. तर स्थूल बालकं, लठ्ठ बालकं किंवा खुजी बालकं ह्याविषयी मी व्हिडिओ हा टाकलेला आहे. तर तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब केला असेल तर तो व्हिडिओ नक्कीच बघितला असेल तर ती बालकं कशा प्रकारे ओळखायची आणि ती कशी टाकायची त्याचा देखील स्वतंत्र व्हिडिओ हा केलेलाच आहे. त्यानंतर दुसरं बघा, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन उपलब्ध होणे माहितीनुसार अंगणवाडी केंद्राची प्र प्रतिमहा मूल्यांकन करणे ह्या अनुषंगाने उप उपयुक्त नमुना दहा निकषापैकी किमान आपल्याला दहा निकष दिलेले आहे, तर त्यापैकी आपल्याला कमीत कमी सात निकष हे पूर्ण करायचे आहे. तेव्हाच आपल्या अंगणवाडी सेविकांना आणि मदतनीसांना प्रोत्साहन भत्ता जो आहे तर तो आपल्या कशा कशा प्रकारे मिळणार आहे तर त्याचं देखील इथं थोडक्यात त्यांनी उल्लेख केलेला आहे. तर तो प्रोत्साहन भत्ता बघा इथं, तर अंगणवाडी केंद्राचं किमान पात्र निकष बघा सात सात निकष जर पूर्ण केले आपण दहापैकी सात निकष तर चौदाशे रुपये मिळणार आहे आणि मदतनीसांना सातशे रुपये. जर आठ निकष पूर्ण केले तर सोळाशे रुपये आणि आठशे रुपये. जर नऊ निकष पूर्ण केले तर अठराशे आणि मदतनीस ताईला नऊशे रुपये. आणि जर दहा निकष हे पूर्ण केले अंगणवाडी सेविकांनी तर पूर्ण हे दोन हजार रुपये आणि मदतनीसांना हजार रुपये. अशा प्रकारे हा प्रोत्साहन भत्ता आपल्याला मिळणार आहे. तर जे निकष आहेत ते आपण पूर्ण करायचे आणि जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंना प्रोत्साहन हा भत्ता हा प्राप्त करून घ्यायचा आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून जो शासनाचा जी आर होता आणि त्याच्यात बदल केलेला आहे तर तो तुमच्या समोर मी मांडण्याचा प्रयत्न केला आहे, तर तो तुम्हाला नक्कीच उपयोगात येईल अशी आशा करते आणि हा व्हिडिओ आपल्या भगिनीपर्यंत नक्की शेअर कराल. धन्यवाद.